शहरातील मालमत्ताधारकांना भरमसाठ घरपट्टीची नोटीस बजावण्यात आली असल्यामुळे शिवसेना लवकरच करणार आंदोलन, समीर शेठ शेडगे यांचे प्रतिपादन. रोहा अष्टमी नगरपालिका परिसरातील सामान्यांच्या घरांना अवाढव्य घरपट्टीच्या नोटिशी बजावण्यात आल्या आहेत. घरपट्टी आकारताना अनेक ठिकाणी दुजाभाव केलेला दिसतो. याबाबत अनेक मालमत्ताधारकांनी वाढीव घरपट्टीबाबत नगरपालिकेकडे तक्रारी केल्या आहेत. यापैकी अनेकांनी यापूर्वीच पूर्ण घरपट्टी देखील भरलेली असताना त्यांना नव्याने भरमसाठ घरपट्टीची नोटीस बजावण्यात आली आहे. रोहा नगरपालिका प्रशासनाने याबाबतीत नुकतेच शहरातील सर्व मालमत्तांचे नव्याने सर्वेक्षण केले असून सर्वेक्षण करणाऱ्या एजन्सीला नियमांची माहिती नसल्याचे आढळून येत आहे. अपुरे ज्ञान असणाऱ्या डाटा एंट्री करत होत्या. त्यामुळे घरपट्टी आकारताना आपल्या प्रशासनाकडून काही तांत्रिक चूक झाली आहे का हे तपासून नागरिकांवर लादलेली भरमसाठ घरपट्टी तात्काळ मागे घ्यावी. याबाबतीत आपल्याकडून तात्काळ सकारात्मक कार्यवाही न झाल्यास सर्वपक्षीय, सर्व सामाजिक संघटना आणि सामान्य नागरिक यांच्या वतीने नगरपालिका प्रशासनाविरोधात उग्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा समीर जनार्दन शेडगे, रोहेकरांचा हक्काचा माणूस तथा तालुका प्रमुख शिवसेना उबाठा यांनी प्रसिद्धीपत्रकावर दिला आहे.
नगरपालिकेने आज जो रोहे शहरामध्ये कर हे केलेला आहे त्यामध्ये फार मोठी तफावत आहे. संपूर्ण रोहा शहर ह्या वाढलेला कर आहे त्याने हादरून गेलेला आहे. सन्माननीय CO Edke यांच्याशी शिवसेना तालुका प्रमुख म्हणून मी संपर्क साधलेला आहे. त्यांना आम्ही रितसर पत्र दिलेलं आहे. मध्यंतरी जी काय एजन्सी ह्या कर प्रणालीवरती काम करत होती ती खूपच नवखी होती, त्यामुळे त्यांना कुठलाही ताळमेल हा जमलेला नाही आहे. ह्याच्यामध्ये जेव्हा मी नगरपालिकेकडनं माहिती घ्यायचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी सांगितलं का 12 वर्षांनी हा कर वाढलेला आहे. मग कर वाढलेला होता तर 12 वर्षांनी नगरपालिकेच्या आता सगळ्या इलेक्शन्स लागणार आहेत. आत्ताच विधानसभेची निवडणूक होऊन गेली, पण यातली एक मजा बघा का हे जे काय त्यांनी वाटलेले जे काय फॉर्म्स असतील किंवा लोकांना जे काय घरपट्टी वाटलेले असतील किंवा सदानिकाचे असतील किंवा गाळेधारकांचे असतील, त्यांनी इलेक्शन झाल्यावर वाटलेले आहेत. म्हणजे यातला परिणाम कुठलाही विधानसभेच्या इलेक्शनवर येऊ नको. आपल्याला सर्वांना माहिती आहे की सत्ता कुणाची आहे काय आहे. हे जर अगोदर वाटलं असतं तर लोक विचलित झाली असती, पण आता इलेक्शन झाल्यावरती लोकांच्या डोक्यावरती हा बोजा दिलेला आहे. नक्कीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याच्यावरती आवाज उठवेल आणि रोहेकरांना न्याय नक्की देईल.